संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी धुळे पोलिसांची मोठी कारवाई, कुख्यात सत्तार मेंटलसह पाच साथीदारावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल. धुळे जिल्ह्यात संघटित गुन्हेगारीचे कंबरडे मोडण्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीतील एका जबरी चोरीच्या गुन्ह्याप्रकरणी कुख्यात आरोपी सत्तार मेंटल उर्फ सत्तार मासूम पिंजारी आणि त्याच्या इतर पाच साथीदारांविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या नवीन तरतुदी अंतर्गत संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. त्यांनी पुढे सांगितले की या टोळीविरुद्ध चाळीसहून अधिक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या सर्व गुन्ह्यांचा आलेख लक्षात घेऊन आणि संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हे महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी विश्वास व्यक्त केला की या कारवाईमुळे धुळे शहर तसेच संपूर्ण जिल्ह्यातील संघटित गुन्हेगारीला निश्चितपणे आळा बसेल. या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये पोलिसांचा वचक निर्माण होईल आणि सामान्य नागरिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथील अ, एका जबरी चोरीच्या गुन्ह्यामध्ये कुख्यात आरोपी सत्तार मेंटल उर्फ सत्तार मासूम पिंजारी तसेच त्याच्या इतर पाच साथीदारांविरुद्ध अ, भारतीय न्याय संहितेच्या नवीन तरतुदी अंतर्गत संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण या टोळीविरुद्ध चाळीसपेक्षा जास्त शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गुन्हे होते आणि त्या एकंदरीत सर्व मालमत्तेविरुद्धच्या व शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांचा आलेख लक्षात घेऊन त्यामध्ये त्या संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सदरचं पाऊल उचललेलं आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक धुळे यांच्या नेतृत्वामध्ये झालेली आहे आणि आमचा असा विश्वास आहे की या कारवाईमुळे धुळे शहर तसेच जिल्हाभरातील संघटित गुन्हेगारीला आम्ही आळा घालण्यामध्ये यशस्वी होऊ.